शेतकरी बांधवांनो, 15 डिसेंबर 2023 रोजीचा हा PDN 15012. तर सद्यस्थितीत आवर्षणग्रस्त परिस्थितीमुळे आपल्याकडं पाण्याची उपलब्धता नाही आहे आणि आताचा जर काही आपण पाहतोय मागच्या ह्या महिन्यात आणि फेब्रुवारी शेवटच्या आठवड्यापासून जर पाहिलं तर तापमान जे आहे तर ते दिवसाचं एक 35 डिग्री 37 डिग्रीच्या पुढं आहे. जसं जसं तापमान वाढेल तसं इथं तुम्ही पाहू शकता, आता हा पोंगा मेलेला आहे, त्याच्यानंतर हा सुद्धा पोंगा मेलेला आहे, त्याच्यानंतर हा पोंगा इथं मेलेला आहे, त्याच्यानंतर हा सुद्धा जस्ट आता वाळायला जे आहे ते सुरुवात झालेली आहे. म्हणजे हा सुद्धा पोंगा म्हणजे इथं सुद्धा अळीचा प्रादुर्भाव झाला आहे, इथं हा सुद्धा पोंगा मेला, त्याच्यानंतर हे सुद्धा पोंगे मेलेले, इकडं सुद्धा पूर्णपणे सगळे पोंगे मेलेले. ह्या लाईनमध्ये सुद्धा आम्ही आता इथं उकरून पाहिलं तर पोंगेमर झालेली आहे आणि अशा पद्धतीनं ह्या खोड अळीनं जे आहे तर हा सगळा भाग खाल्लेला आणि त्याच्यामुळं हा सुद्धा पोंगा इथं मेलेला. ह्याच्यामध्ये खाली जर आहे ते आतमध्ये आता एकदम खाली आतमध्ये अळी आहे. सांगायचा उद्देश आहे इथं हे सुद्धा पोंगा मेलेला. तर पोंगेमरीचा प्रादुर्भाव जो आहे तो वाढलेला आहे. त्या अनुषंगानं क्लोरॅन्ट्रिप्रोल हा जो काही घटक आहे वेगवेगळ्या कंपन्या विकतात, कोराजन नावानं आहे, सिटीजन नावानं आहे, सेंजी नावानं आहे, हेलिक्युअर नावानं आहे. तर किमान 1 एकर क्षेत्रासाठी आपण एक 150 मिली हा डोस रिकमेंडेड डोस आहे. तर तो आपण ड्रीप वॉटर जे आहे ते आधी पाणी देऊन व्यवस्थित पाणी देऊन ड्रीप वॉटर तो सोडावा किंवा खत जर तुमचं नियोजन असेल, खत द्यायचं असेल तर त्यावेळेस जे आहे ते आपण विस्तारा नावानं किंवा आणखीन ग्रॅन्युलर स्वरूपात दुसरे काही फिप्रोनिल म्हणून एक घटक आहे, तर असे काही ग्रॅन्युलर्स कीटकनाशक आहेत तर ते सुद्धा आपण एकरी किमान 4 ते 5 किलो ज्या ते आपण जे काही खत टाकणार आहे त्याच्यामध्ये टाकावं आणि ते पेरावं, जेणेकरून ह्या ज्या काही किडीचा प्रादुर्भाव तो आपण कमी करण्यास जे आहे ते तिथं मदत होईल. किंवा आपण क्लोरॅन्ट्रिप्रोलची जी आहे ते फवारणीसुद्धा करू शकतो किंवा क्विनॉलफॉसचीसुद्धा फवारणी आपण करू शकतो. एक 1.5 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे आपण क्विनॉलफॉस घेऊ शकतो आणि त्या माध्यमातून ह्या किडीचं जे आहे ते व्यवस्थापन करू शकतो.